मिरजमध्ये सर्वात मोठी कारवाई, 1 कोटीच्या बनावट नोटा जप्त. सांगलीमधील मिरजजवळील निलजी बामणी रोडवरील पुलाजवळ मोठी कारवाई करण्यात आली आहे. 500 रुपयांच्या बनावट नोटा बाजारात खपवण्याच्या उद्देशाने आलेल्या एका तरुणाला पोलिसांनी पकडले. त्याच्याकडून तब्बल 1 कोटी रुपयांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या. सुप्रीत कडाप्पा देसाई, वय 22, राहणार इदरगुच्ची, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर यांच्याकडून खऱ्या नोटांसारख्या असलेल्या 500 रुपयांच्या बनावट नोटा पोलिसांनी ताब्यात घेतल्या. बुधवारी दुपारी 2 वाजता महात्मा गांधी चौक पोलिसांचे पथक गस्तीवर असताना ही कारवाई करण्यात आली. संशयित देसाई हा बनावट नोटा बाजारात खपवण्याच्या तयारीत असल्याचे समोर आले. या प्रकरणी पोलीस कर्मचारी राजेंद्र हारगे यांनी गांधी चौक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून संशयितावर गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. दरम्यान 42,000 रुपये किमतीच्या बनावट नोटा देखील जप्त करण्यात आली असल्याची माहिती समोर आली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील एवढ्या मोठ्या प्रमाणात बनावट चलनी नोटांवर ही पहिलीच कारवाई आहे. झेरॉक्स मशीन, बनावट नोटा मोजण्याचं मशीन, स्कॅनर आणि प्रिंटर जप्त करण्यात आलं आहे. आरोपीकडून 500 आणि 200 रुपयांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहेत, अशी माहिती अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली. मिरजमध्ये अधीक्षक संदीप घुगे प्रसार माध्यमांशी बोलत होते. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे उपस्थित होते.
स्वागत आहे. आपल्याकडं महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनला गुन्हा नंबर 256/25, भारतीय न्यायसंहिता कलम 178, 79, 80 आणि नंतर आम्ही 181 हे कलम लावलेलं आहे. यामध्ये बनावट नोटा बनवणे, बनावट नोटा बाळगणे, बनावट नोटा वापरणे आणि त्याच्यासाठीचं जे साहित्य आहे, असे म्हणून ही चार कलमं आहेत. अतिशय गंभीर गुन्हा आहे आणि याच्यामध्ये आम्हाला आत्तापर्यंत एकूण पाच आरोपी निष्पन्न झालेले आहेत. सुरुवातीला आपल्याला जी बातमी गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली, त्यानुसार आपल्याकडं अशी काही नोट.